जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित खासदार एडवोकेट गोवा पाडवी यांचा नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनातर्फे भव्य जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांचा नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनातर्फे भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली परिसरात असलेल्या याहामोगी माता मंदिराच्या सभागृहात या नागरी सत्काराचे आयोजन डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस नवनिर्वाचित खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी याहामोगी माता मंदिरातील मातेस पुष्पहार अर्पण करून दर्शन घेत विनम्र अभिवादन केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीस आदिवासी समाजातील थोर क्रांतिकारी यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमसिंग वळवी यांनी केले. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील साधारण 20 ते 25 सामाजिक संघटनांसह शासकीय कर्मचारी संघटनांच्या वतीने खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. यात अखिल भारतीय आदिवासी महासंघातर्फे डॉक्टर भरत वळवी, व्ही वसावे, संतोष गावित, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे श्यामसिंग पाडवी, रुबाबसिंग ठाकरे, दयानंद चव्हाण, इंदिराबाई चव्हाण, तापीबाई माळी, सुदाम ठाकरे, सुनील गायकवाड, पावरा समाज उन्नती मंडळातर्फे अध्यक्ष मोरेसाहेब, नामदेव पटले, आदिवासी एकता परिषदेतर्फे वाहरू सोनवणे, वनसिंग पावरा, ठगीबाई ठाकरे, चंद्रसिंग बर्डे, रफिक शेख, रेवताबाई पाडवी, जरसेख मंडळ नंदुरबार यांच्यातर्फे गॉडफ्री भाई, याकूब गावित, अण्णाभाऊ साठे युवा संघटना रतिलाल महिरे, तापी काठ संघर्ष समितीतर्फे Pitambar Birari, Arun Jagdek, Dinesh Birade, Republican Party of India Gavai गट यांच्यातर्फे आप्पा वाघ, संजय सोनवणे, पोलीस कल्याणकारी संघटनेतर्फे केसरसिंग क्षत्रिय, रौफ शहा, विनायक राजपूत, हाजी सलीम शेख, रामसिंग भामरे, भास्कर सोनवणे, हायटेक नर्सेस संघटनातर्फे माळी व सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष RPI गटातर्फे दीपक भालेराव, अशोक शिरसाट, डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीतर्फे वासुदेव गांगुर्डे, राजेंद्र पवार, गवरलाल गांगुर्डे, मनीलाल महाराज भक्त मंडळ, दराधरण कृती संघर्ष समिती भारत जोडोतर्फे दिलवरसिंग पाडवी, लोकशाही जागर समिती भारत जोडो अभियानतर्फे चुनीलाल ब्राह्मणे, दादाभाई पिंपळे, गणेश वळवी, अल्पसंख्याक विकास मंडळातर्फे शोएब खाटीक, अमिनुद्दीन शेख, मनान शिकलीकर, जीवन विद्या मंडळातर्फे शिलाबाई रोशनी, आदिवासी डॉक्टर असोसिएशनतर्फे डॉक्टर निलेश वळवी, कुणबी महासंघातर्फे रमेश पाटील, निंबा पाटील, एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे Ganesh Sonawane, Gulab Naik, tribal welfare association महाराष्ट्रतर्फे दिलीप नाईक, प्राथमिक शिक्षक संघटना शहादातर्फे सुनील शिरसाट, फुले आंबेडकर स्टडी सर्कल, युवक काँग्रेस शहादा, पवन ऊर्जा जमीन हक्क संघर्ष समितीतर्फे अरुण रामराजे यांच्यातर्फे नवनिर्वाचित खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. यानंतर डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समितीतर्फे नवापूर चौफुली परिसरातील याहामोगी देवमोगरा माता मंदिर परिसरातील मोकळ्या जागेवर खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गुलाब नाईक, वासुदेव गांगुर्डे, केसरसिंग क्षत्रिय, अनिल कुवर, मालती वळवी, रऊफ शेख, देवा चौधरी, गणेश सोनवणे यांच्यासह विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रश्न तिथे मांडायला पाहिजे. आता पहिलं सेशन होतं, पहिल्या सेशनमध्ये जास्त काही मी बोलू शकलो नाही. मी माझं नाव दिलं होतं प्रेसिडेंट ॲड्रेसवरती, राष्ट्रपतींच्या ह्याच्या भाषणावरती मला उत्तर द्यायचं होतं, माझं नाव दिलं होतं. पण काँग्रेसचा खूप कमी वेळ भेटला, म्हणजे राहुलजी बोलत होते त्याच्यामुळे त्यांनी खूप डिस्टर्बन्स केली, त्याच्यामुळे काँग्रेसचा टाइम निघून गेला आणि काही नेत्यांनाच बोलू दिलं. पण असा प्रसंग आला की मोदी साहेबांचं भाषण होतं, त्याच्या अगोदर आम्ही एवढं रिक्वेस्ट केलं, आम्ही जे जे काँग्रेसचे होते आणि इंडिया अलायन्सचे, त्यांनी हेच रिक्वेस्ट केलं की मणिपूरचं राहिलं होतं, मणिपूरचे 2 खासदार काँग्रेसचे निवडून आले, त्यांना मणिपूरचे विषय ठेवायचे आहे, त्यांना 2 मिनिटे द्या. पहिले 2 मिनिटे मागितले, 2 मिनिटे मागितले तरी स्पीकरने सांगितलं नाही, मोदींना बोलू द्या, मोदी आले आहे, मोदींना बोलू द्या. आम्ही सांगितलं असं चालणार नाही, 2 मिनिटे कमीत कमी बोलू द्या. ते ऐकले नाही, ते ऐकले नाही म्हणून आम्ही खाली उतरलो. डायरेक्ट स्पीकरकडे गेलो, सांगितलं की नाही तुम्ही 2 मिनिट देत नाही, कमी 1 मिनिट तर द्या. आणि पूर्ण मोदींचं 2.5 तासचं जे भाषण होतं, आता मी तरुण आहे काँग्रेसमध्ये, तर म्हणजे अनेक लोक आहेत काँग्रेसमध्ये जे निवडून आले देशभरात, ते पण होते. आम्ही गेलो, एकदम पुढे उभे राहिलो आणि 2.5 तास आम्ही घोषणा केली की नाही हे आम्ही बोलू देणार नाही मोदी साहेबांना. तर तुम्ही जर थोडंफार बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तर मोदी साहेबांना थोडं याच्यामध्ये डिस्टर्बन्स होतं स्टार्टिंगमध्ये, नंतर त्यांनी नॉईज कॅन्सल केलं, पण 2.5 तासपर्यंत मी घोषणा केली. आणि मलाही वाटलं की नाही ही गरज होती ती काळात. मोदी साहेब एकाला तयार नाही, स्पीकर एकाला तयार नाही.
तर हे जे लढाई आहे ते मलाही द्यावं लागणार, करावं लागणार आहे. तसंच तुम्ही जे जे साथ देणार ते ते करणारच मी. तुम्हाला जे जे सूचना देणार तुम्ही मला ते पण मी ऐकणार आहे. आणि आताही पार्लमेंटचं सेशन 22 जुलैला स्टार्ट होणार आहे, तर अनेक प्रश्न मी स्वतः मांडले. काय करतो, सकाळी पब्लिकवर बसतो आणि संध्याकाळी स्वतः, आता इंग्रजी मला येऊन जाते तर इंग्रजीने सगळा प्रश्न मी टाईप करतोय, ऑनलाईन टाकतोय. अनेक प्रश्न आहेत, हायवेचा असो, आरोग्याचा असो, शिक्षणाचा असो, स्थलांतरितचे जे प्रश्न आहेत तुम्ही जे सांगितलं ते पण मला टाकावं लागेल, तिथे मांडावं लागेल लोकसभामध्ये, याची मी आपल्याला खात्री देतो, निश्चितपणे ते मांडणार नाही. तसंच तुम्ही अनेक जे विषय काढले, आरोग्याचे असो, शिक्षणाचे असो, तेही मी घेणार आहे. शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहे. आत्ताच मी काल रात्रीच मला वाटतं चिली पीक विमा योजनामध्ये चिली येत नाही, मिरची येत नाही, ते पण मी प्रश्न टाकला आहे. ते येणार की नाही येणार ते वेगळं, नाही आलं तर मी डायरेक्ट मंत्र्यांना पण भेट घेणार आहे. तिकडचे जे ॲग्रिकल्चर मिनिस्टर आहे मला वाटतं त्यांनाही भेटणार. तसंच हायवेचे प्रश्न असेल त्यांनाही भेटणार, आरोग्याचे असेल त्यांनाही भेटणार. आणि खरंच तुम्ही जे सांगितलं की एक भवन असायला पाहिजे, बरोबर, भवनचं काय असं तुम्ही थोडं अजून माहिती द्या मला. काय एवढं मंजूर असून, जमीन असून, निधी असून पण होत नसेल तर आपण त्याचे मार्ग काढू. तर 4 दिवस अगोदर मुंबईला थांबलो होतो, आंदोलन होतं, त्या आंदोलनालाही भेट दिली मी. महत्त्वाचे विषय होता ग्रामपंचायतीचे, त्याला तिथेही भेट दिली. तसंच एक मीटिंग होती पेसा पदोन्नती, पेसा नाही पदोन्नती आरक्षणचे विषय, तर 1.5 तास ती मीटिंग चालली, सगळे नेते होते. त्यांच्याबद्दल बोलणार नाही मी. काय लोकांनी, काय लोकप्रतिनिधी त्यांनी प्रश्न विचारला नाही, त्यांना समजत नसेल विषय कदाचित, पण त्यांनी विचारलं नाही. माननीय मंत्री होते, त्यांनी विचारलं प्रश्न, पण मला नाही वाटत ते काय संदर्भ होता त्याच्या, काय रेलेव्हन्सच नव्हता त्या प्रश्नाचा. एवढंच आहे की पदोन्नती आरक्षणमध्ये जो सुप्रीम कोर्टाने स्टे दिला होता 2004च्या GRला, हे GRला स्टे पर्यंत हे नाही होत, लिफ्ट नाही होत स्टे, तोपर्यंत पदोन्नती आरक्षण जसं कर्नाटकामध्ये झालं आहे ते करू नाही शकत. एवढं सोपं प्रश्न होता, बाकी काहीच विषय नव्हता. ते सांगितलं कोर्टात जा तुम्ही आणि करून आणा, स्टे उठून आणा, बाकी सरकार करावंच करणार, सरकारला भाग पाडू आम्ही करायला. तर ते किरकोळ गोष्टी असतात, त्यासाठी 1.5-1.5 तास मिटिंग होते, सोल्युशन 1 मिनिटात निघू शकतो. म्हणून मला वाटतं माझं जे वकिली आहे ते कामात येतं, निश्चितपणे कामात येतं.